आज करणार आहे मी मोदक. त्या मोदकाचं जे गुळचून करतात सारण, त्याच्यासाठी लागणारं हे साहित्य बघा. ही वाटी भरून, ही सव्वा तीन वाटी खोबरं, हे खोबरं म्हणजे किसलेला नारळ, त्याला चुनई म्हणतात. दोन वाटी गूळ, हे हे दोन बोट चमचे जायफळ पूड, दोन चमचे मी तूप आणि ही दुधाची साय थोडीशी, अगदी थोडी. ह्या वाटीच्या प्रमाणात हे मी आता गुळचून करणार आहे. आता मोदकाच्या पीठ मोदकासाठी जे पीठ भागवावं लागतं, म्हणजे त्याला आमच्या मालवणी भाषेत भागवणं म्हणतात, किंवा ते पीठ गरम पाण्यात घालून जे जी प्रोसिजर आहे त्याच्यासाठी लागणारं साहित्य. मगाशी जी वाटी दाखवली ती त्याच वाटीने दोन वाटी हे पीठ आहे आणि हे एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध आहे. चवीनुसार मीठ थोडंसं घालायचं आणि दोन चमचे तूप घालायचं. हे पीठ भागवण्यासाठी लागणारं साहित्य. आता पीठ कसं भागवायचं? पीठ भागवण्यासाठी ह्या टोपात हे ह्या एक वाटी पाणी घातलं आणि हे एक वाटी दूध घातलं. ज्या वाटीने मी गुळचून करण्यासाठी साहित्य घेतलं त्याच वाटीने पीठ भागवण्याचंही हे साहित्य. हे आता पाणी आणि दूध हे गरम झालं की त्यात दोन चमचे तूप टाकणार आणि ते तूप घालून चवीनुसार मीठ घालणार. हे चवीनुसार मी मीठ घातलंय, जास्त मीठ घालायचं नाही. आणि हे दोन चमचे तूप, अस्सल तूप, हे तूप घातलं. पाणी, हे दूध आणि पाणी उकळलेलं आहे. आणि आता हे मगाशी जी वाटीने दाखवलं हे दोन वाटी पीठ आता ह्यात हे घालणार आहे. हे बघा, काही वेळा सव्वा दोन वाटी सुद्धा घ्यावं लागतं. थोडं घेऊन भागव पीठ हे करून पूर्ण असं दोन तीन मिनटं असं चांगलं ढवळून, आणि मात्र हे पीठ आपण जेव्हा घालतो तेव्हा गॅस हा मंद करायला हवा. आणि हे ढवळून आता ह्याला झाकण मारून ठेवायचं. पहिल्यांदा मोदक करताना हे पीठ भागवून घ्यायचं आणि चांगलं हे बघा असं करायचं आणि ते थंड झाल्यावर मळायचं. आता ह्याला झाकण मारून ठेवणार. हे टोप ही चा गोडाचीच माझी ही कढई आहे ती ठेवली आहे. हे दूध घातले. आता मी गुळचून करते. दूध घातल्यानंतर हे जरा दूध गरम व्हायला हवं थोडंसं. मग हे एक चमचा तूप घालायचं. मग आपण ज्या वाटीने खोबरं घेतलंय त्याच प्रमाणात हे जे गूळ सांगितलंय हे गूळ घालायचं. घालतेवेळी जरी मी दोन हे सांगितलं तरी थोडंसं असं कमी घ्यायचं काही वेळा.
खसखशीत गूळ असेल ना तर जेवढं खोबरं तेवढं गूळ घ्यायचं. हे कसं आहे, हे गूळ हे बघा, हे गूळ हे जरासं थोडं चिकट वाटत असल्यामुळे जरा हे कमी घेतलेलं आहे. आता हे गूळ जेव्हा विरघळतंय बघा, मी संपूर्ण गूळ हे गूळ ह्या सगळ्यात विरघळलं जातं. गॅस मोठा नाही ठेवायचा, गॅस मीडियम ठेवायला हवा. एक गूळ विरघळलं ना की मग आपण धरून हे जे काय खोबरं चून आमच्या भाषेत ते घालायचं. आणि ह्यातही चवीनुसार आपण मीठ घालायचं. थोडं गोड असतं, गुळात मीठ असतं, पण तरीसुद्धा चवीप्रमाणे बघून हे घालायचं. आणि हे बरोबर गुळचून व्हायला पाच ते सहा मिनिटं लागतात. म्हणजे तुमचे दोन दिवस हे मोदक राहिले तरी खराब होत नाहीत. आणि हे सगळं व्यवस्थित ढवळल्यानंतर आपण जी जायफळ पूड ठेवलेली आहे ही ही ह्यात घालायची. आजी आई आमची गूळ असलं की जायफळ आणि साखर असली की वेलची घालायची. असं व्यवस्थित आपण ढवळत राहायचं. हे सारण व्यवस्थित व्हायला बरोबर पाच ते सात मिनिटं लागतात. हे बघा, अशा प्रकारे हे गुळचून तयार झालं. कुठेही गुळाचा खडा दिसत नाही किंवा काही नाही. आणि जास्तही खूप वेळही ढवळायचं नाही आहे, मग ते गुळाची कापं आपण करतो तसं होणार. हे गुळचून असं बरोबर पाच सात मिनटं व्यवस्थित, बरोबर मला आता सहा मिनटं लागली हे करायला. हे व्यवस्थित हे व्यवस्थित केल्यामुळे ते उद्या राहिले समजा काही मोदक तरी ते खराब होत नाही. गुळचून मोदकासाठी लागणारं सारण किंवा आमच्या भाषेत गुळचून तयार.
हे बघा, हे असं भागवलेलं पीठ असतं ना, हे असं पाण्याचा जरासा कोमट पाण्याचा हात लावून असं छान मळायचं असतं.
असा त्या मळलेल्या पिठाचा गोळा करून चांगलं मऊसूत पीठ मळायचं. पीठ कसं बघा, हे बघा, हे असं मऊसूत सुंदर पीठ मळायला हवं. त्याचे गोळे करायचे आणि हा गोळा करून ही अशी अशी हा डावा हाताचा अंगठा आहे ना तो असा आत ठेवायचा आणि उजव्या हाताने अशी अशी करून ही वाटी करायची. वाटी करणं त्यात म्हणजे आम्ही वाटी म्हणतो ह्याला. ही बघा, वरून पातळ करायचं, थोडंसं पीठ घालून. काही जण तूप घालून वाटी करतात, तसं न करता ही अशी आम्ही पीठ लावून करतो. वाटी करायची बघा.
अशी सुंदर वाटी करायची. ही बघा, ही वाटी तयार झाली. अशी पातळ, वरून ही पातळ, खाली जाड. आता ही वाटी अशी तयार केल्यानंतर अशी धरून त्याची पारी करायची. बघा, जवळजवळ धरून ही पहिली अशी सगळ्या पाकळ्या काढून घ्यायच्या. हे बघा, अलगद हाताने दाबायच्या, फाट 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 दाबत गेलं की त्या पाकळ्या चांगल्या नाही आहेत. करतेवेळीसुद्धा अगदी तालबद्ध करायचं, मग ते खूप सुंदर होतात. ते बघा, अशी संपूर्ण पाकळी करत जायची. वरून पातळ आणि खालून जाड ठेवलं की मोद मोदक होतातही सुंदर. बघा, असं झालं की हे जे आपण खोबरं जे चून केलंय, गुळचून, हे गुळचून आहे, हे त्यात घालायचे. बघा, जास्तही घालायचं नाही, म्हणजे हे ही पारी आहे नाही बघा, ह्याच्यात जरा असं खाली घालायचं आणि मग असं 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 जसं आपण लाडू मळतो ना तसं करून हे मळायचं. बघा, लाडू जसा बांधतो म्हणतात हल्ली ते, तशा प्रकारे केलं. हे बघा, मोदक तयार. हा बघा, असं असं त्या मोदकाला आकारही सुंदर येतो.
हे बघा, ही अशी वाटी झाली आहे तयार. ह्या वाटीचे ही अशा पाकळ्या पाडायच्या आपण, अगदी अलगद धरून ह्या पाकळ्या करायच्या. मगाशी दाखवलंय, परत एकदा हा दुसरा मोदक मी करते वेळी दाखव. अगदी जवळजवळ जेवढ्या येतील ना तेवढ्या जवळजवळ पाकळ्या केल्या ना की मोदक दिसायलाही सुंदर दिसतो आणि मऊसूत छान होतो. पाक वाटी ही जाड.
हे बघा, ह्या वाटीचे मी अशा वाटीला म्हणजे ही पिठाचा गोळा होता त्या गोळ्याची ही वाटी केली आणि त्याच्या ह्या आता अशा मी पाकळ्या पाडते. परत एकदा मी हे दाखवते. बघा, अगदी अलगद हाताने धरून ह्या पाकळ्या करायच्या, म्हणजे चिमटीत पकडायचं. हे बघा, आता ह्या पाकळ्या झाल्या ना की मग हे धरून चून घालायचं त्यात. हे बघा, चून घालतेवेळी सुद्धा भरपूर घालायचं नाही, या पिठाच्या वर येता नाही, या बरोबर असं यायला हवं. असं जरा म्हणजे हे जे आहे ना ह्याच्या खाली असं, आणि ह्या असं असं लाडू जसं आपण बांधतो किंवा आम मालवणी भाषेत लाडू आवळणं म्हणतो तसं हळूहळू हळूहळू धरून असं जवळ करायचं. ह्या बघा मोदक तयार झाला.
हे मोदक आता मी अशा प्रकारे तयार केलेले आहेत. आता ते मी मोदक पात्रात पंधरा एक मिनटं वाफवायला ठेवणार.
हे मोदक पात्र, या मोदक पात्रात मी तयार केलेले मोदक वाफवायला वीस एक मिनटं ठेवणार. मोदक पात्राची अशी चाळणी आहे, त्यात हे केळीचं पान मी जरा वाफवून ठेवलं आहे, ही हळदीची पानं घातली आहेत. आणि मी आता हे एक एक करून ह्याच्यात मोदक ठेवणार आणि पंधरा ते वीस मिनटं छानपैकी ते मी वाफवून घेणार. पहिले वाफवतेवेळी वीस एक मिनटं लागतात, कारण पाणी गरम व्हायचं असतं म्हणून. आणि मोदक आपण केली तरी ही नेवरी ही करावीच लागते. म्हणजे मोदक हे भाऊ आणि ही बहीण असं म्हटलं जातं इथं कोकणात, त्यामुळे मोदक केली तरी तुम्ही नेवरी करायला हवी. हे आता मी वाफवून घेणार. मोदक पात्रात मोदक ठेवलेले आहेत, यांना वरनं असं थोडंसं पाणी लावायचं, म्हणजे कुठे वारडेल्यासारखे होतात ना खूप वेळ केलं म्हणजे, त्यामुळे. आणि मग हे गॅस पेटवून हे झाकण घालून पंधरा एक मिनटं आपण वाफवून घ्यायचे. मोदक पात्रात पंधरा एक, एक मिनटं, हे बरोबर पंधरा एक मिनटं मी वाफवलेत. आता हे काढते. हे मोदक तयार झाले. बघा कसे छान दिसत आहेत ते. तुम्हाला आवडलं तर लक्ष्मी किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.